क्रिकेट लवर्स क्लब आयोजित भव्य क्रिकेट सामन्यांना सुरुवात. लोकनेते विवेक कांबळे यांच्या स्मरणार्थ प्रथम 21 हजाराचे बक्षीस. मिरजेत महात्मा फुले चौक या ठिकाणी क्रिकेट लवर्स क्लबच्या वतीनं पहिल्यांदाच भव्य अशा फुल पिच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. आजपासून क्रिकेट स्पर्धेच्या सामन्यांना सुरुवात झाली आहे.
सकाळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म विवेक कांबळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर प्रथम सामना खेळवण्यात आला. यामध्ये लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ श्वेतपद्म कांबळे यांच्याकडून प्रथम क्रमांक 21 हजाराचे बक्षीस ठेवण्यात आलं. तर लोकनेते विवेक कांबळे यांच्या स्मरणार्थ जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांच्याकडून द्वितीय बक्षीस 7,000 रुपये ठेवण्यात आले. तसेच लोकनेते विवेक कांबळे यांच्या स्मरणार्थ रतन बनसोडे यांच्याकडून प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक ट्रॉफी ठेवण्यात आली. आजपासून क्रिकेटच्या सामन्यांना सुरुवात झाली असून 2 दिवस हे क्रिकेटचे सामने चालणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.